नमस्कार, आज आपण मस्त अशी पाणीपुरी तयार करतो आहे आणि या पाणीपुरीला तयार करायला आपल्याला फक्त 20 ते 25 मिनटं लागणार आहे, त्यापेक्षा जास्त नाही. तर काय आपण ट्रिक्स वापरल्या आहे, कशा पद्धतीने केलं आहे हे आपण आज पाहणार आहे. तुम्हाला ही रेसिपी जर आवडली तर चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच मस्त रेसिपीज पाहत राहा. इथे आम्ही पहिली पाणीपुरी खाऊन पाहिली आणि वाव, खूप मस्त लागली. सोबत माझा मुलगाही आला. मी दोघांनी एक एक पाणीपुरी ताबडतोबच टेस्ट केली आणि काय मज्जा आली खाताना माहिती आहे तुम्हाला, खूपच मस्त. तर इथे आपण चणे भिजवून घेतलेले होते आणि हे भिजलेल्या चण्यांमध्ये मी थोडंसं मीठ, पहिले पाणी घालून घेतलं, मीठ घातलं आणि थोडासा चिमूटभर सोडा घातला आणि कुकरमध्ये ठेवून दिलं. मूठभर इथे मी चिंच घेतलेली आहे आणि 1.5 वाटी आपण इथे गूळ घातलेला आहे. गूळ थोडा जास्त घालायचा म्हणजे आंबट लागणार नाही. आणि यावर एक ताटली ठेवून देऊया. पुन्हा आपण आता याच्यावर बटाटे ठेवणार आहे. 3 बटाटे मी कापून ठेवले, 3 ते 4 शिट्ट्या होऊ दिल्या. त्यानंतर अशा पद्धतीने गूळ आणि चिंच आपल्याला नीट शिजून मिळतं. मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आणि त्याला नीट गाळून घ्यायचं. थोडंसं पाणी घालूनसुद्धा आपण एकदा मिक्सरमधून फिरवून घ्यायचं. तर आपल्याला छान मस्त एक पेस्ट चिंचेची आणि गुळाची मिळते, पण याच्यात थोडेसे लम्प्स असतात, त्याच्यामुळे आपण यांना गाळून घेतो आहे. याला पुन्हा शिजवायची गरज नाही आहे, कारण आपण कुकरमधून छान शिट्ट्या दिलेल्या आहे. याला कुकरच्या 3 शिट्ट्या छान झाल्या असल्यामुळे याला शिजवण्याची गरज नाही आहे. तर आता पाहू शकता आपला असा हा कोळ तयार झालेला आहे आणि छान मस्त स्मूथ पेस्ट आहे ही. यामध्ये आपण 1 चमचा छोट्या चमच्याने तिखट, छोट्या चमच्याने मीठ, जिरं पावडर, ही भाजलेली जिरं पावडर आहे आणि छोट्या चमच्याने 1 चमचा काळं मीठ घातलेलं आहे. छान याला मिक्स करून घ्यायचं आणि आपली चिंचेची चटणी तयार. खूपदा आपल्याला चिंचेची चटणी चिवड्यावर घालायला आवडतं, त्याचप्रमाणे आपण कुठल्याही आवडीच्या गोष्टीवर ही चटणी घालू शकतो. यातली आपण थोडीशी चटणी बाजूला काढून ठेवलेली आहे आणि मग यामध्ये पाणी घातलेलं आहे. पाणी घालण्याच्या आधी मी याला थोडंसं मुरू दिलं आणि मग गरजेनुसार पाणी घातलं, जशी आपल्याला कन्सिस्टन्सी आवडते. इथे आता आपण हिरवं तिखट पाणी तयार करतो आहे. छान स्वच्छ कोथिंबीर धुवून घेतलेली आहे. इथे मी 1 कप कोथिंबीर घेतलेली आहे आणि त्यामध्ये अर्धा कप पुदिना घातला आहे, म्हणजे कोथिंबीरीच्या अर्ध आपण पुदिना घालतो आहे. पुदिनासुद्धा छान स्वच्छ धुवून घेतलेला आहे, त्याचे नुसते पानं आपण इथे घेतलेले आहे. 4 मिरच्या घालते आणि 2 आल्याचे तुकडे घातलेले आहे. थोडंसं पाणी घालायचं म्हणजे छान स्मूथ पेस्ट आपल्याला मिळेल. मिक्सरमधून फिरवून घ्यायचं. फिरवल्यावर याला आपण गाळून घेतो आहे आणि हा गाळल्यानंतर ही जी हिरवी पेस्ट आहे ती आपण वापरणार आहे आपल्या मसाल्यासाठी. तर छान पाणी त्याच्यातलं काढून घ्यायचं आणि जो हिरवा मसाला माझ्या हातात आहे तो मी आता बाजूला ठेवून देते आपल्या मसाल्यासाठी.
आता आपलं हिरवं पाणी तयार झालं आहे. यामध्ये मस्त थंडगार मी पाणी घातलेलं आहे. आपल्या आवडीनुसार पाणी घालू शकतो. मी इथे 1 लिटर पाणी घातलं. 1 छोटा चमचा साधं मीठ, त्याचप्रमाणे 1 छोटा चमचा काळं मीठ, यांनी छान टेस्ट येते. काळं मीठ नक्की घाला. आणि यामध्ये आता आपण घालूया मिरे पावडर 1/4 टीस्पून, लाल तिखट 1/4 टीस्पून, भाजलेलं जिरं आणि त्याची पावडर करून घेतलेली आहे 3/4 टीस्पून, 1/4 टीस्पून हिंग. आणि आता आपलं पाणी मस्त छान मस्त दिसतंय. आता आपल्याला यामध्ये घालायचा आहे लिंबाचा रस. 2 ते 3 चमचे हा लिंबाचा रस आहे किंवा एक अख्खं लिंबू आपण पिळू शकतो. मी इथे एक पूर्ण लिंबू पिळून घेतलेला आहे आणि मस्त विकतच्यासारखं पाणी जसं दिसतं तसं हे पाणी दिसतं आहे. टेस्टसुद्धा खूप छान आली होती. इथे तुम्ही एकदा टेस्ट करू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पाणीपुरी मसाला, विकत आपल्याला पाणीपुरी मसाला मिळतो, तो मोठ्या चमच्याने 1 चमचा घालायचा आणि पाणी छान मिक्स करून घ्यायचं. टेस्ट घेऊन घ्यायची, एकदा टेस्ट करायची. आणि आता इथे आपण मसाला बनवूया. बटाटे छान उकडल्या गेलेले आहे, याला मी स्मॅश करून घेते. यामध्ये आपण उकडलेले चणे घालूया आणि त्या चणे घालून घेऊया. यामध्ये छान उकडले गेलेले आहेत आपले हे. हवे आपल्याला जितके हवे त्यानुसार आपण घालू शकतो. चवीनुसार तिखट, मीठ, जिरं पावडर आणि त्याचप्रमाणे यामध्ये आपला हिरवा मसाला घालून घेतला. सगळं मिक्स करून घेतलं आणि आपला पाणीपुरीचा मसाला तयार. आता आपण झटपट खायला घेऊया. मस्त पाणीपुरी तयार झालेली आहे. मॅजिकल इन्ग्रेडियंट जो असतो लिंबू, तो नक्की टाका. नसल्यास आपण आमचूर पावडरसुद्धा घालू शकतो. विकत पाणीपुरी जेव्हा आपण पाहतो, त्यांच्या ठेल्यावर जेव्हा पाणीपुरी आपण पाहतो, त्यांच्या पाण्यावर छान अशी बुंदी तरंगत असते. तर मी आत्ता तशीच बुंदी सगळ्यात शेवटी घालून घेतली. पाणीपुरी तयार करून घेऊया. मसाला घालून घेतला. आपलं चिंचेचं पाणी पण तयार आहे, गोड पाणी ते घालून घ्यायचं. आणि आता आपले हिरवं पाण्यात बुडवून घ्यायची ही पुरी आणि तयार. नक्की करा, मला सांगा तुमची पाणीपुरी कशी झाली.